समर्थ सेवा केंद्रात श्री गुरुचरित्र पारायणाला बसावेच. तर प्रश्न पडतो, का बसावे, घरी का बसू नये? तर सामूहिक पारायणाचा तुम्हाला लाभ आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हितगुजमध्ये सांगितलेला आहे, तो तुम्हाला सांगते का बसतात आपण केंद्रातल्या सामूहिक पारायणात. तर गुरुचरित्र वाचल्यानंतर जीवनात बरेच प्रकारचे बदल होतात. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणार व्यक्ती हा मुळात खूपच भाग्यवान असतो व पुण्यवान असतो. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण सर्व पुण्याई गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड असते. आणि पारायणाला सुद्धा सद्गुरू स्वामींची, परमपूज्य दत्त महाराजांची सुद्धा इच्छा लागते. जो भाग्यवान असेल त्याच व्यक्तीला या पारायणाचा लाभ मिळतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपण घरी पारायण करतो त्याचे 10 पट फळ मिळत असेल तर केंद्रात याचे फळ तुम्हाला 1000 पटीने मिळते, कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नका. तुमच्या मनात कुठल्याही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती 100% पूर्ण होतेच. शेकडो वर्षांचा आलेला हा, कितीतरी सेवेकऱ्यांचा आलेला हा अनुभव आहे. म्हणून आपण सामुदायिक पारायणात आपल्या केंद्रात पारायणाला आपण ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचल्याने पूर्ण बरे होतात. म्हणून सामुदायिक पारायणाला बसलेच पाहिजे. विवाह विलंब व अडकलेले विवाहासाठी जुळून येण्याचा योग असतो, त्यासाठी मुलांनी ह्या नक्कीच पारायणाचा लाभ घ्यावा. केंद्रातील सामुदायिक पारायणाने किंवा गुरुचरित्र पारायणाने तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. तुमच्या घरात भरपूर प्रमाणाची पॉझिटिव्हिटी राहते, निगेटिव्हिटी घरातली निघून जाते. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संततीचा लाभ होतो. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी प्रमाणात होतात. नातेवाईक गणगोतात, भाऊबंदकीमधील वाद, गैरसमज दत्त महाराजांच्या आशीर्वादाने कमी होण्यास चालू होते. म्हणून काही झाले तरी दत्त महाराजांची जयंती केंद्रात होणाऱ्या सामुदायिक पारायणाची संधी कधीच सोडू नये आणि या पारायणाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.